तर मित्रांनो, तुम्हाला आपला ब्लॉग बघायचा असला तर शेवटपर्यंत राहा. आम्ही आलतो आता बोरं खायला, कारण शाळा पण लवकर सुटली होती. चला मग, सोबत माझा मित्र पण आलेला आहे एक आणि आणखी एक आहे. चला आता बोरं दाखवतो तुम्हाला. हे बघा बोरं एवढे सापडलेले दादा. आणखी सापडू, आणखी बोरी कशी. हे एक माझा मित्र आहे. आणखी बोरं बघूत आम्ही सापडू. लास्टपर्यंत राहा आणि लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करा. एका बोरी बशी एवढेच बोरं सापडले आहे, तर आणखी सापडू. चला तिकडे माझे मित्र चालले, त्यांना माहिती बोर कुठे आहेत. चला जाऊ दे, चला जाऊया आता त्याच्या मागे. तोपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. हे तुरीच्या शेंगा सुद्धा आलेल्या आहेत मित्रांनो. बघा मित्रांनो, दुसरी बोर सुद्धा आलेली आहे, तिथं आलो आहे आता आपण. हा माझा मित्र तर लयच पळत होता हा. हे बघा, हा <laughs> डकाळ्यासारखं करत आहे. इथे काय आम्हाला खूप जास्त बोर नाही भेटले, कारण पार्टी पार्टीच येऊन कोणी वेचून नेले वाटते. चला मित्रांनो, बाय. लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.